नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात प्रचंड तेजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचा भाव हा हंगामाच्या निच्चांकी स्तरावरती आहे. सध्या देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4400 ते 4700 च्या दरम्यान आहे. आणि जागतिक सोयाबीन बाजाराचा या ठिकाणी विचार केला तर जागतिक सोयाबीन बाजारभाव 3 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती म्हणजे $12.25 प्रतिबुशेलच्या आसपास आहे. ब्राझीलमधील सोयाबीनचं विक्रमी उत्पादन, अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं गेल्या वर्षीच्या तुलनेतील दुप्पट उत्पादन आणि देशामध्ये येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका यामुळे सध्या सोयाबीनच्या बाजारभावात दबाव दिसत आहे. हा दबाव कायम जरी राहणार असला तरी मध्यंतरी सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार आहे या तेजीमध्ये फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये सुरुवातीला सोयाबीनचा भाव हा 4800 पार आणि अनुकूल परिस्थितीत 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर 5500 6000 ही भाव पातळी सोडून द्या आणि प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल या ठिकाणी आपल्या सर्वांचा 100% फायदा. ज्याच्यामध्ये 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50% आणि उर्वरित 25% सोयाबीन हे आपण 5100 5200च्या भावावर विक्री करावं, ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.